अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य देवेंद्र कोठे साहेबांनी जी वस्तुस्थिती या ठिकाणी मांडली त्यातली बऱ्याचशा अंशी खरी आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम ही धार्मिक शिक्षण संस्था देणारी एक संस्था आहे. त्या ठिकाणी यमनी या देशातले दोन नागरिक आले आणि त्यांचा पासपोर्ट, त्यांचा विजा हा दोन हजार सोळा पर्यंत होता. त्यांनी दोन हजार सोळाला वापस जायला पाहिजे होतं, पण ते गेले नाही आणि त्याच ठिकाणी थांबले आणि नंतर ते या संस्थेमध्ये कार्य करू लागले. पोलिसाला जेव्हा लक्षात पोलीस विभागाला जेव्हा लक्षात आलं की अशा पद्धतीचे विजा संपल्यानंतर देखील एक दाम्पत्य त्या ठिकाणी राहते, तर पोलिसांनी सुमोटो त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक देखील त्या ठिकाणी केली.
नाही म्हणाले, नाही म्हणाले, ते पण नाही म्हणाले ते.
नंतर ज्या संस्थेमध्ये ते राहायचे त्या संस्थेच्या अध्यक्ष, संस्थापकांना आणि अध्यक्षकांना यांना देखील त्या ठिकाणी त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल केला, परंतु दोघांनाही त्या ठिकाणी जामीन मिळाला. या ठिकाणचे संस्थापक अध्यक्ष यांचा नंतर त्या ठिकाणी मृत्यू झाला. परंतु असं लक्षात आलं की जवळजवळ सातशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं टर्नओव्हर ह्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं होतं. एफ सी आर एच्या माध्यमातून ह्या संस्थेला त्या ठिकाणी हा ही रक्कम मिळत होती. याबाबतची तक्रार राज्य शासनानं त्या ठिकाणी केंद्र सरकारला देखील केलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याकरिता फॉरेन्सिक ऑडिटर आणि लीगल ॲडवायझर लीगल ॲडवायझरची देखील त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. त्या ठिकाणी एक मिनिट, माझं उत्तर पूर्ण होऊ द्या. संबंधित सदस्यांनी विचारणा केली आहे की ह्या संस्थेने आदिवासी समाजाची जमीन बळकावली आहे किंवा शिष्यवृत्तीचा घोटाळा केला, याची देखील चौक सखोल चौकशी त्या ठिकाणी करण्यात येईल आणि जर का दोषी संस्था आढळली तर त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल.
श्री अ- अनुप अग्रवाल, अनुप अग्रवाल, अनुप अग्रवाल.
अध्यक्ष महोदय, हा अक्कलकुवा येथील एकदम गंभीर प्रश्न आहे. या ही जी संस्था आहे या संस्थेवर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा याच्या आधी गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संस्थेला आपल्याच महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यांचे पाठबळ मिळत आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना ही मागणी आहे का या संस्थेवरचे जे संस्था चालक आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि ईडी मार्फत त्यांची चौकशी केली पाहिजे आणि ते किती दिवसात करणार? अध्यक्ष महोदय, याचबरोबर माझा अजून एक मुद्दा आहे. आत्ताही काही ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर भरपूर ठिकाणी आत्ता आजही कुठेतरी वाद चालू आहे, तर जे विरोधक आहे त्यांना माझा हा प्रश्न आहे का मदरसे, उर्दू शाळा आणि ख्रिश्ची शाळा या ज्या शाळा आहेत याच्या सुद्धा मराठी भाषेतनं शिकवणं जाणं हे आपण कंपल्सरी करणार आहात का, याची मागणी आपण करणार आहात का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी काही शंका या ठिकाणी या प्रकरणाच्या बाबतीत उपस्थित केल्या, तर आम्ही एटीएसच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी सुरू केलेली आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी हे इतकं मोठं टर्नओव्हर झाल्यामुळे हे प्रकरण जे फायनान्सशी रिलेटेड आहे ते ईडी कडे सुपूर्द करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे.
इतक्या लोकांना देता येणार नाही, इतक्या लोकांना देता येणार नाही.
त्याच पद्धतीनं चॅरिटी कमिशनरकडे देखील गृह विभागानं योग्य ती कारवाई करण्याकरता प्रस्ताव सादर केलेला आहे.
श्री राजेश पाडवी, राजेश पाडवी.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
थोडक्यात थोडक्यात.
अध्यक्ष महोदय,
हे बघा, उत्तर सकारात्मक उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदयांनी.
जामिया इशाउल उलुम या या संस्थेने अक्कलकुवा शहराच्या बाजूला आणि माझ्या मतदारसंघात लागून त्या ठिकाणी ऐंशी एकरमध्ये त्या ठिकाणी संस्था उभारलेली आहे. ती संपूर्ण जमीन आदिवासींची होती. ती एकोणीस पासष्ट पासून ती जमिनी गरीब, अशिक्षित आणि अनाडी आदिवासींचा गैरफायदा घेऊन त्या ठिकाणी हस हस्तांतरित केलेली आहे ती जमीन आणि त्याच्या कुठल्याही सक्षम अधिकाऱ्याकडून परवानगी घेतलेली नाही किंवा कायदेशीर जी काही परवानगी असेल घेतलेली नाही आणि फक्त बक्षीस पत्रावरती ती नावाने केलेली आहे एकोणीसशे पासष्ट पासून.
प्रश्न घ्या, प्रश्न विचारा.
याबद्दल या उत्तरामध्ये कुठेही नमूद नाही. फक्त त्या ठिकाणी एटीसीने एटीसीने गुन्हा दाखल केलेला आहे, पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केलेला आहे, एस I T तपास करते असं नमूद आहे, परंतु त्या जमिनीबाबत कुठेही त्या ठिकाणी चौकशी चालू आहे, तपास नाही. माझी स्पेसिफिक ह्याबद्दल विनंती आहे की आपण विभागीय आयुक्त यांच्याकडून ह्या पासष्ट पासून आतापर्यंत जमिनी आदिवासींच्या बेकायदेशीरपणे सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता ज्या हस्तांतरित झाली त्याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्यांनी विचारल्याप्रमाणे ही संस्था ज्या जागेवर चालते किंवा त्यांच्या नावाने ज्या ज्या जागा आहेत त्याची संपूर्ण चौकशी करण्यात येईल आणि ह्या ह्या संस्थेला जागा कशा पद्धतीनं मिळाली याची देखील माहिती घेण्यात येईल आणि ती जर का ती जर का बळजबरीने त्या ठिकाणी हस्तगत केली असतील तर कारवाई देखील करण्यात येईल.
हरीश पिंपळे,
अध्यक्ष महोदय, या नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये अक्कलकुवामध्ये जामिया इस्लामी या धार्मिक संस्था आहे जे, आणि त्यांनी मदरशाच्या माध्यमातून यमनचे जे दोन लोक आले त्यांना पॅन कार्ड, आधार कार्ड, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र.
थोडक्यात विचारा.
साहेब, महाराष्ट्रातल्या लोकांले इतक्या लवकर भेटत नाही. आपल्या घर जर करायचं असलं ना, लोक आमच्या इथं तक्रारी घेऊन येतात. आणि हे यमनचे लोक हे मिळवतात कसं, हा संशोधनाचा विषय आहे. हा, आणि एवढा फंड यांना येते कुठून? आणि मदरशाची जे संख्या आता वाढून राहिली आहे महाराष्ट्रात, काय त्याला कोणाचा तरी वरदहस्त आहे, बाहेरचा पैसा आहे. हे लोक इथं देशात येतात, राज्यात येतात, सुरक्षेचा मोठा विषय आहे. आणि आपल्याला माहित आहे की या लोकांले जे आता आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्माचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला जो दिला गेला आहे, हा महाराष्ट्रात महसूल मार्फत दिला गेला आहे. तर ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे कागद न पाहता असे चारशे वीस केले आहे, बोकसपणा केला आहे, त्या अधिकाऱ्यावर आपण तात्काळ त्यांना निलंबित करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. आणि एफ आय आर करणार आहेत काय?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य हरीशभाऊ पिंपळे यांनी जो मुद्दा उपस्थित केला की यांचं पॅन कार्ड कसं निघालं, आधार कार्ड कसं निघालं, याच्याकरिताच आपण ह्या संस्थेचे संस्थापक त्याच पद्धतीनं संस्थेचे अध्यक्ष ह्या दोघांवरही त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला, कारण त्यांनी त्यांना शरणी दिली आणि हे कागदपत्र तयार करण्याकरता मदत केली होती, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला.
आता नाही, आता नाही, आता नाही.
आपला दुसरा मुद्दा आहे की अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करणार का, तर ही बाब तपासून घेण्यात येईल आणि निश्चितपणे ज्या अधिकाऱ्यांना याच्यामध्ये अशा पद्धतीची कारवाई केली त्यांच्यावर कारवाई करणार.
शेवटचा प्रश्न गोपीचंद पडळकर. नाही, आता नाही, आता नाही, बराच वेळ झाला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य देवेंद्रजी कोठे साहेबांनी अत्यंत महत्त्वपूर्ण विषय लक्षवेधीच्या माध्यमातून चर्चेला आणलेला आहे. माझे दोन तीनच स्पेसिफिक प्रश्न आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या निदर्शनास मला ही बाब आणून द्यायची आहे की या एज्युकेशन सोसायटीचं एक मेडिकल कॉलेज तिथं सुरू आहे आणि या मेडिकल कॉलेजकडं साठ सीट्स आहेत आणि साठ सीट्स चालवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या हॉस्पिटलमध्ये रोज एकशे वीस पेशंट ऍडमिट असण्याची आवश्यकता आहे. परंतु तिथलं सर्व दप्तर चेक केल्याच्या नंतर आणि प्रत्यक्षात पाहणी केल्याच्या नंतर त्या दवाखान्यामध्ये कोणताही पेशंट ऍडमिट होत नाही, ही बाब निदर्शनास आलेली आहे. तिथल्या अंगणवाडी सेविका असतील ज्या बाळंत झाल्याच्या नंतर खाऊ वगैरे देतात किंवा तिथं मुलं शाळेमध्ये येतात, अशा वर्कर्स आहेत, यांचे पण जबाब घेतलेले आहेत आणि त्या जबाबामध्ये निदर्शनास आलेलं आहे की या दवाखान्यामध्ये कुठलीही डिलिव्हरी झालेली नाही, त्याचं बोगस रेकॉर्ड तयार केलेलं आहे. पोलीस तपासामध्ये सुद्धा हे निष्पन्न झालेलं आहे. माननीय मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, जर पोलीस तपासामध्ये हे निष्पन्न झालं असेल की हॉस्पिटलमध्ये पेशंट ऍडमिट होत नाहीत, चुकीच्या पद्धतीनं तिथं रेकॉर्ड तयार केला जात आहे, याच्यापेक्षा दुसरा तुम्हाला कुठला पुरावा देण्याची आवश्यकता नाही, तर आपण आता या हॉस्पिटलची परवानगी रद्द करणार आहात का? हा नंबर वन चा माझा प्रश्न आहे. यमनचा नागरिक दोन हजार सोळाला जर महाराष्ट्रामध्ये मदरशात राहत असेल, ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्याचा व्हिसा संपलेला असल्यानंतर सुद्धा तो राहतोय, तर महाराष्ट्रातल्या सर्व मदरशामध्ये तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करून तिथं नेमकं कोण राहतोय, तिथं विद्यार्थी कुठले आहेत, नागरिक ते भारतातले आहेत का परदेशातले आहेत, त्यांच्याकडे व्हिसा आहे का, याच्याबद्दल चौकशीच्या सूचना देणार आहात का?
चला थोडक्यात.
हे दोनच प्रश्न आहेत, मला स्पेसिफिक उत्तर पाहिजे.
चला मंत्री महोदय.
नाही, नंतर नंतर एक मिनिट, नंतर विचारा ना, नंतर विचारा ना, विचारा याच्यानंतर.
नाही, हा मंत्री महोदय उत्तर द्या. मंत्री महोदय,
फॉरेन मधनं किती फंडिंग झालं हे एकदा तुम्ही आम्हाला सांगावं. आणि दुसरं म्हणजे ह्याचा जो आरोपी जे आता नाव घेतलं पडळकर साहेबांनी किंवा आमच्या सहकाऱ्यांनी, अध्यक्ष महोदय, याचा व्हिसा कॅन्सल झालाय, याला डुप्लिकेट डॉक्युमेंट दिलेले आहेत आणि आता तो मध्य प्रदेशच्या जेलमधनं सुटलाय आणि तो आता मुंबईत वास्तव्यास आहे. अध्यक्ष महोदय, आपण किती दिवस सहन करणार यांना? आता आम्हाला तुम्ही एक सांगायचं, याचं फंडिंग किती झालं, याला फॉरेन मधनं किती फंडिंग आणले आणि त्याचा आकडा तर आम्हाला सभागृहाला आज महाराष्ट्राला कळणार आहे, महाराष्ट्राला कळणार याचं फंडिंग, आपल्याकडे असेल रिपोर्ट, महाराष्ट्राला कळणार याचं फंडिंग किती झालंय.
चला
इथं राहायचं अल्पसंख्याक म्हणून आणि इकडं फंडिंग घेत राहायचं एवढं मोठं मोठं, तुम्ही फंडिंग डिक्लेअर करा अध्यक्ष महोदय इथं.
चला मंत्री महोदय,
सन्मान्य सदस्य गोपीचंदजी पडळकर यांनी माहिती दिली की या संस्थेचं वैद्यकीय महाविद्यालय देखील आहे आणि साठ सीटचं हे वैद्यकीय महाविद्यालयाची परवानगी असताना यांना एकशे वीस पेशंट पाहिजे, परंतु प्रत्यक्षात एकशे वीस पेशंट कधीच राहत नाही अशी आपली माहिती आहे. तर सदर बाब वैद्य शिक्षण वैद्यकीय शिक्षण विभागास कळविण्यात येईल आणि योग्य ती कारवाई वैद्यकीय शिक्षण विभाग वैद्यकीय महाविद्यालय रद्द करण्याकरता त्या ठिकाणी करेल. ठीक आहे. दुसरं, या पद्धतीचे ज्या पद्धतीनं हे दाम्पत्य येऊन त्या मदरशामध्ये थांबलं होतं ते महाराष्ट्रातल्या इतर मदरशामध्ये इतर काही बाहेर देशातील लोक येऊन राहतात का, त्यांचा विजा देखील संपल्यानंतर, याची माहिती घेण्याचं योग्य ते काम गृह विभागाच्या मार्फत त्या ठिकाणी करण्यात येईल. नंतर आपण जे उपस्थित केला प्रश्न की किती फंडिंग त्या ठिकाणी झालं, तर मागच्या काळामध्ये जवळजवळ सातशे अठ्ठावीस कोटी एकसष्ट लाख सत्तावीस हजार सहाशे रुपयाची उलाढाल या संस्थेच्या माध्यमातून एफसीआरए च्या अकाउंटमध्ये एफसीआरए च्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे.
चला पुढे जाऊया. झाला ना कोटे साहेब, तुम्ही विचारा ना आता, तुमचं उत्तर आलंय ना. थांबा थांबा हो, त्यांचं तुमचं तुमच्या प्रश्नाची उत्तरं, सर्व प्रश्नाची सकारात्मक उत्तरं मंत्री महोदयाने दिलेली आहे. नाही नाही, ऐका ऐका ऐका, पुढे सांगा कोटे साहेब, काय तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब, इतकं या सभागृहामध्ये सविस्तर, ए साहेब एक मिनिट बोलू द्या. साहेब, इतकं या सभागृहामध्ये सविस्तर चर्चा झालेली असताना माझा स्पेसिफिक या सरकारला प्रश्न आहे, आपण इतक्या गंभीर बाब आढळल्यानंतर एखादा अजमल कसाब येण्याची वाट पाहतोय का? एखादा अफजल गुरु येण्याची आपण या देशात वाट पाहतोय का? या संस्थेची मान्यता हे शासन कधीपर्यंत रद्द करणार आहे? याच्या चौकशीसाठी संदीप पाटील यांच्यासारखा एक I P S अधिकारी एस I T आपण स्थापन करणार आहोत का? आणि ज्या आदिवासींच्या जमिनीचं घोळ यांनी केलंय त्याचं विभागीय आयुक्त नाशिक यांच्या अध्यक्षाची समिती गठीत होणं गठीत करणार आहे का? आणि त्याचबरोबर ज्यांना जामीन मिळालेला आहे त्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयात जामीन करण्यासाठी विशेष सरकारी वकिलाची आपण नियुक्ती करणार आहे का? या चार गोष्टीचा स्पेसिफिक उत्तर द्यावं.
चला मंत्री महोदय,
मी आधीच सांगितलं की या संस्थेची मान्यता रद्द करण्याकरता संस्थेला मान्यता किंवा मान्यता रद्द कोण करते?
शांत बसा.
चॅरिटी कमिशनर करते. आमच्या गृह विभागानं तसं पत्र चॅरिटी कमिशनरला दिलेलं आहे, आता दोनदा दिलं आहे. ठीक आहे. दुसरा आपला दुसरा आपला विषय आहे की त्या ठिकाणी एस I T गठीत करणार का? आपण ऑलरेडी त्या ठिकाणी एटीएस त्या ठिकाणी चौकशी करते आहे. नंतर आपण सांगितलं, आधी सांगितलं मी की फॉरेन्सिक ऑडिटरची आणि लिगल ऍडवायझरची देखील त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. ह्या सर्व चौकशा करून योग्य ती कारवाई लवकर लवकर करण्यात येईल.
चला, लक्षवेधी पुढे जाऊया. आता पुढे जाऊया. नाही नाही.